आज शिवसेनेचा जो आहे तो जिल्हा परिषद असेल पंचायत या नियोजनानं आज आढावा बैठक झाली काय भूमिका असणार आहे येणाऱ्या निवडून ना नाही आताची भूमिका तर मी स्पष्ट भाषणामध्ये सांगितलीच आहे की लोकसभेला आणि विधानसभेला भैयासाहेब असतील आबा असतील मी असेल आम्ही एकत्र काम केलं आणि हीच भूमिका माझी मी शिंदेसाहेब एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे नेत्यांच्याही कानावर घातलेली मला वाटतं तुम्ही ते युट्यूब ला ते आलो आता ह्याच्यामध्ये ज्या पुढच्या घडामोडी घालणार आहे त्याच्यावरती आता भविष्यातला पुढे काय निर्णय घ्यायचा हे परत आम्ही घेऊ जागा वाटपाच्या संदर्भात काय कशी चर्चा केली जाणार आहे तुम्ही सांगितलं आम्ही ज्यावेळेस सा। एकत्र बसणार आहे त्यावेळेस जागा वाटपाच्या गोष्टी होती निवडणुका चिन्हांवर लढवायचे हे अधिक ठरलेलं नाहीये जर समजा जागा वाटपत वाट आणि एकत्र लढवायचं म्हटलं तर प्रत्येकाचे पक्ष आणि चिन्ह वेगळे कदाचित दा आघाडी बी होऊ शकते किंवा दोन चिन्ह सुद्धा येऊ हो शकतात चिखलठाण गटासाठी शंभूदाजांचं नाव चर्चेत आहे मग त्यांची उमेदवारी राहील का मला काय माहित नाही का याबद्दल मला आयडिया नाही आपल्याला कुठल्या जागा घेतल्या जातील म्हणजे जे कुठले गट आहेत आपलं कुठला आता सांगण्यासारखं नाहीये हे सांगायचं नसतं या वेळेस बैठक बसेल तवा सांगायचा अशोक राहतो कार्यकर्त्यांचा आग्रह जाणवला आढावा बैठकीमध्ये की जगताप गटनं सगळ्या जागेवरती निवडणूक लढावी असं देखील कार्यकर्त्यांच्या मागण्या त्या ठीक आहे त्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत पण ज्या वेळेस त्यांच्या भावनाची कदर करत असताना पूर्वी ज्या पद्धतीने आम्ही राजकारणामध्ये काम केले एकत्र मिळून आणि त्यातनं जे यश संपादन केले हाच मुद्दा हाच दृष्टिकोन पुढे ठेवून कामकाज केलं किती जागेवर जिल्हा परिषदेच्या असं सांगता येणार नाही जागा आमचे आमचे गट बघून आम्ही हे करणार शक्यतो समान होते